मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या प्रचाराची रणधुमाळी जी आहे ती खऱ्या अर्थाने सुरू झालेली आहे. राज्यातले जे राजकीय मंडळी आहेत ते सध्या मुंबईच्या गल्लोगल्ली आपल्याला फिरताना पाहायला मिळत आहेत. प्रत्येक पक्षाचा प प्रचार जो आहे तो प्रत्येक नेत्यांकडनं होताना पाहायला मिळतो. मुंबई महानगरपालिकेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जो आहे तो सध्या स्वबळावरची निवडणूक लढतोय आणि वॉर्ड क्रमांक एकशे शहाण्णवमध्ये सध्या वरळीच्या विभागामध्ये हा सगळा प्रचार सुरू आहे. मंत्री Aditi Tatkare या ठिकाणी प्रचाराला आलेत. काय नक्की तुम्हाला वाटतंय ह्या समस्या बघून? खरं तर समस्या तुम्हाला आता त्या सांगतच होते इथचे पदाधिकारी, जवळपास संपूर्ण टेकडींवरती राहतात. वरळी हा दक्षिण मुंबईतला महत्त्वाचा प्रभाग आहे. स्वतः आदित्य ठाकरे या ठिकाणी आमदार आहेत, तरी देखील या समस्या भेडसावतात.
ते साधारणपणे काही समस्या अशा असतात ज्या महानगरपालिकेच्या नगरसेवक नगरसेविकांच्या स्तरावरच्या सुद्धा असतात. बऱ्याचशा कालावधीनंतर आज ह्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होत आहेत आणि महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्ताने आज सगळेच पक्षाचे जे उमेदवार आहेत ते आपापल्या पद्धतीनं प्रचार करत असताना, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून प्रचार करत असताना, इथल्या मतदार बंधू भगिनींसोबत संवाद साधत असताना एका गोष्टीला आम्ही अधिकाधिक प्राधान्य देतोय, ते म्हणजे उमेदवार देत असताना आम्ही एक सर्वसाधारण सर्वसामान्य कुटुंबातल्या आणि इथेच वास्तव्य करणाऱ्यातला एक उमेदवार आम्ही नीलमताईंच्या रूपाने या ठिकाणी दिलेला आहे. त्या वाड्या वस्तींपर्यंत इथे जो काही स्लम एरिया आहे किंवा इतर जी वस्ती आहे त्यांच्या सगळ्यांपर्यंत त्या पोचतायत, त्यांच्या ज्या काही अडीअडचणी आहेत त्या जाणून घेत आहेत आणि त्या अडीअडचणी सोडवण्याच्या दृष्टिकोनातून पुढच्या कालावधीमध्ये आपल्याला काय करता येईल ह्या दृष्टिकोनातून एक सकारात्मक ते संवाद साधतायत. खरं तर निवडणुका प्रत्येक पक्ष आपापल्या पद्धतीनं टीका टिप्पणी करून प्रचार करत असतं. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून पुढच्या कालावधीमध्ये विकासात्मक दृष्टीने आपला प्रभाग आपण पुढे नेण्याच्या दृष्टिकोनातून इथं ज्या मूलभूत सुविधांचा जो अभाव आहे त्या सोडवण्याच्या दृष्टिकोनातून या ठिकाणी आम्ही निवडणुकीची प्रचार यंत्रणा आणि प्रचाराचे आमचे जे मुद्दे आहेत ते त्या पद्धतीनं असणार आहेत. आज याही प्रभागातल्या इथल्या वेगवेगळ्या वस्तींमधल्या नागरिकांसोबत मी त्यानिमित्ताने संवाद साधणार आहे. नीलमताई ज्या आमच्या आहेत त्या गेल्या जवळपास दहा पंधरा दिवसापासून प्रत्येक नागरिकापर्यंत त्या पोचलेल्या आहेत आणि सर्वसामान्य कुटुंबातील आहेत. एखाद्या नगरसेवक आणि नगरसेविकाकडून मतदान करत असताना माझं तर सर्व मायबाप जनतेला आणि मतदार बंधू भगिनींना आव्हान राहील की विधानसभा किंवा लोकसभा, आमदार, खासदार हे वेगवेगळ्या स्तरावर त्या ठिकाणी काम करत असतात, पण नगरसेवक नगरसेविका हे जे एक लोकप्रतिनिधी आहेत हे डेली बेसिसवर आपल्यासाठी काम करणारे आणि संपर्कात राहणारी पुढच्या पाच वर्षासाठीची मंडळी असणार आहे. त्यामुळे मतदान करत असताना सुद्धा आपल्या कुटुंबासोबत किंवा आपल्या प्रभागासोबत समरस होणारा जर आपण उमेदवाराला आशीर्वाद दिले तर नक्कीच चांगल्या पद्धतीनं आम्ही नीलमताईच्या माध्यमातून पुढे काम करू शकतो.
खरं तर आदित्य, तुम्ही स्वतः या सगळ्या समस्या ऐकून घेतायत, परंतु स्वतः तुम्ही अर्थात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष तुमचा महापालिका निवडणुकांमध्ये मुंबईमध्ये स्वतंत्र निवडणूक लढतोय, परंतु मुंबई महानगरपालिकेची निवडणूक कुठे घेऊन कुठे गेली जाते हा सगळा प्रश्नचिन्ह आहे, कारण की खान बान पान ह्या सगळ्या गोष्टी या सगळ्या निवडणुकीमध्ये निर्माण होतात आहेत. एकीकडे विकासाची अधोगती आहे आणि खान बान पान ह्या सगळ्या गोष्टी येतात आहेत.
नाही, आम्ही तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून अजितदादांच्या नेतृत्वाखाली, प्रफुल्लभाईंच्या आणि तटकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली ही निवडणूक लढवत असताना आम्ही विकासात्मक मुद्द्यावरच त्या ठिकाणी निवडणूक लढवतोय. कुठेही वेगवेगळ्या मुद्द्यांवर मतदारांचं लक्ष वेधून आम्हाला या निवडणुकीला सामोरं जायचं नाही, कारण पहिल्यांदाच राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष इथे जवळपास नव्वद पंच्याण्णवपेक्षा अधिक जागांवर निवडणूक लढवतोय आणि लढवत असताना आम्ही सगळ्या प्रभागातून जे उमेदवार दिलेले आहेत ते सर्वसामान्य जनतेतील आहेत. त्याचबरोबर जरीही त्यांनी आधी काही जणांनी नगरसेवक म्हणून आधी काम केलेलं आहे, बहुतांशी जणांनी आधी नगरसेवक म्हणून काम केलेलं जरी नसलं तरी काम करण्याची मानसिकता पुढच्या कालावधीमध्ये त्यांची निश्चितपणाने आहे. सर्वसामान्य कुटुंबातील हे सगळे उमेदवार आहेत आणि खास कर जे उद्दिष्ट नगरसेवक आणि नगरसेविका म्हणून असतं की रोजच्या घडीला आपल्या प्रभागामध्ये दांडगा संपर्क, लोकांमध्ये समरस होऊन त्यांनी पुढच्या कालावधीमध्ये काम करणं, ह्या सगळ्या मुद्द्यांकडे आम्ही लक्ष देत आहोत. त्याच्यामुळे इतर सगळ्या प्रचाराच्या मुद्द्यांमध्ये किंवा आणखीन काही त्याच्यामध्ये भाष्य करून मतदारांचं लक्ष त्या ठिकाणी वेधण्यापेक्षा आम्ही विकासात्मक मुद्द्यातून आणि संपर्क पुढच्या कालावधीमध्ये लोकप्रतिनिधी म्हणून ते कसा ठेवतील या मुद्द्यांवर आम्ही जास्ती लक्ष ठेवून या ठिकाणी ही सर्व जी प्रचाराची जी
पण ही निवडणूक कोण नेते ह्या सगळ्या लाईनला? कारण की ज्या पद्धतीने नवाब मलिकांना देखील विरोध, तुमच्याच पक्षाचे नेते आहेत त्यांना सातत्यानं विरोध करणारे काही मंडळी या या महापालिकेच्या निवडणुकीत पाहिली गेली, त्या भूमिकेतूनच तुम्ही स्वतंत्र निवडणूक लढताय ना, ही निवडणूक या स्तरावरती घेऊन जाणं कितपत योग्य आहे? कारण की भाजपच्या नेत्यांकडनं सातत्याने अशी विधानं येतात.
खरं तर प्रत्येक पक्ष ही आपापली विचारधारा घेऊन त्या ठिकाणी पुढे चालत असतं आणि स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक, मग ती महानगरपालिका असो, जिल्हा परिषद असो किंवा नगर परिषद असो किंवा ग्रामपंचायत असो, ही कार्यकर्त्यांची निवडणूक असते आणि कुठे ना कुठेतरी कार्यकर्त्यांच्या निवडणुकीच्या दृष्टिकोनातून विधानसभा, लोकसभेला आम्ही त्या ठिकाणी एकत्रितपणाने कार्यकर्ते उमेदवाराचा प्रचार करत असतात आणि स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये कार्यकर्त्याला कुठेतरी निवडणूक लढवायची संधी मिळावी ही प्रत्येक पक्षाच्या कार्यकर्त्याची भावना असते. आणि मग बऱ्याचशा वेळेला काही युती आघाड्यांच्या चर्चा होतात, पण कार्यकर्त्यांना आपापल्या प्रभागामध्ये निवडणूक लढवायच्याच असतात. अशा सगळ्या वेळेला सगळ्याच पक्षाचे नेतृत्व हा विचार करतात की ठीक आहे, आपल्या कार्यकर्त्याला तिथं प्लॅटफॉर्म मिळाला पाहिजे आणि पाच वर्षासाठी तो कार्यकर्ता आमदार आणि खासदाराच्या निवडणुकीमध्ये मेहनत करतो, तर ही त्याची संधी असते, त्याला लोकांपर्यंत पोचायचं असतं. त्या दृष्टिकोनातून सुद्धा बऱ्याचशा वेळेला जिथं जिथे तडजोडी होऊ शकत नसतात तिथं आम्हाला युती किंवा काही गोष्टींमध्ये थोडं तिथून अंतर पडून स्वतंत्र निवडणूक लढवावी लागत असते. पण प्रत्येक पक्ष, आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून आम्ही शिव शाहू फुले आंबेडकर या विचारधारेवरच त्या ठिकाणी लोकांपर्यंत पोचतो. आमच्या विचारधारेशी आम्ही कुठेही तडजोड त्या निमित्ताने करत नसतो. तसा प्रत्येक पक्ष आपापली विचारधारा घेऊन असतो आणि त्यातून ते लोकांपर्यंत पोचत असतात. त्यामुळे आम्ही विकासात्मक दृष्टीने आणि आमचे शिव शाहू फुले आंबेडकरांचे विचार या दृष्टीने आम्ही मतदारांपर्यंत पोचत आहोत आणि मला खात्री आहे की चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद हा आम्हाला नक्कीच त्या निमित्ताने मिळेल.
खरं तर दोन्ही राष्ट्रवादी एकत्रित येणार ह्या सगळ्या चर्चा आहेत आणि त्यातच अजित पवारांनी सूचक विधान केलंय की लवकरच झेडपीच्या निवडणुका संपल्यानंतर दोन्ही राष्ट्रवादी एकत्रित येतील.
जो निर्णय आमचं पक्षाचे नेतृत्व घेतील, कार्यकर्ते म्हणून ते निश्चितपणाने आम्हाला मान्य असेल.
परंतु तुम्हाला आवडेल का दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आली तर ताई?
प्रत्येक कार्यकर्त्याची ही प्रथम जबाबदारी आहे की लीडर is always right आणि आम्ही त्याच विचारधारेवर त्या ठिकाणी.
परंतु दोन्ही पवारांनी या भाजपला गंडवले असं प्रकाश आंबेडकर म्हणतात.
अजिबात नाही, अजिबात.
खरं तर आपण पाहिलं तर Aditi Tatkare आहेत ज्या प्रचारामध्ये व्यस्त आहेत मुंबईच्या संपूर्ण मुंबईतल्या वरळी विधानसभा मतदारसंघात त्यांचा हा सगळा वॉर्ड क्रमांक एकशे शहाण्णव मध्ये हा प्रचार सुरू आहे. आपण पाहू शकतो की गल्लीबोळ्यातून हा सगळा प्रचार सुरू आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ही संपूर्ण रॅली जी आहे ती या सगळ्या प्रेमनगर अर्थात वरळी प्रेमनगरचा हा सगळा भाग आहे, त्या भागामधनं ही संपूर्ण प्रचार रॅली जाताना आपल्याला पाहायला मिळते. संपूर्ण निवडणूक आता तापलेली आहे, त्यामुळे मुंबई महानगरपालिकेचा गड कोण राखतंय हे पाहणं जे आहे ते आगामी काळात महत्त्वाचं ठरणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रेम म्हात्रेसह अक्षय मंकणी, TV nine Marathi, Mumbai.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन Marathi, एकमेव.